आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यभरातील सर्व वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मोबाईल वापरकर्त्यांना म्हणजेच मोबाईल धारकांना जसे इंटरनेट डाटा, टॉक टाइम आणि इतर सुविधा मिळवण्यासाठी आधी रिचार्ज करावा लागतो आणि त्यानंतर त्या सुविधांचा वापर करता येतो. आता राज्यातील सर्व वीज ग्राहकांना देखील लाईट वापरण्यासाठी म्हणजेच वीज वापरासाठी हेच करावे लागणार आहे, कारण सरकारने नवीन prepaid smart meter योजना आणली आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे विजेचा वापर देखील मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे विजेवरील खर्चात मोठी वाढ होत आहे. लाईट बिलात सातत्याने वाढ होत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला या वाढत्या महागाईचा मोठा फटका बसत आहे. त्यामुळे ग्राहकांना चांगली व दर्जेदार सेवा देण्यासाठी आणि वीज गळती रोखण्यासाठी महावितरणच्या पंधरा परिमंडळात जवळपास सत्तावीस हजार कोटी रुपये खर्च करून नवीन रिचार्जेबल स्मार्ट prepaid meter बसवण्यात येणार आहेत. त्यासाठी राज्यभरातील एकूण दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी ग्राहकांचे सध्याचे वीज मीटर बदलले जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सिंगल व थ्री फेजच्या एकूण अडुसष्ट लाख एकोणचाळीस हजार सातशे बावन्न वीज ग्राहकांकडे नवीन prepaid smart meter बसविण्यात येणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार पुढच्या महिन्यापासून राज्यभरातील सर्व वीज ग्राहकांचे सध्याचे जुने मीटर बदलण्यात येणार असून पुढच्या महिन्यापासून त्या जागी टप्प्याटप्प्याने नवीन prepaid smart meter बसवले जाणार आहेत. वीज ग्राहकांना आता या नवीन प्रीपेड स्मार्ट मीटरला आपल्या मोबाईल फोन प्रमाणेच रिचार्ज करण्याची सुविधा घर बसल्या ऑनलाईनद्वारे उपलब्ध होणार आहे. रिचार्ज केलेल्या पैशातून दररोज किती वीज वापरली गेली व किती रक्कम शिल्लक आहे, म्हणजे किती बॅलन्स बाकी आहे व तसेच रिचार्ज संपत असल्याची माहिती देखील ग्राहकांना मोबाईल फोनद्वारे मिळत राहणार आहे. त्यानुसार वीज वापर व त्याचे आर्थिक नियोजन करणे ग्राहकांना शक्य होईल. त्यामुळे विजेचा अनावश्यक वापर टाळून पैशांची बचत देखील करता येईल असे महावितरणचे म्हणणे आहे. महत्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे हे नवीन prepaid smart meter ग्राहकांना फ्री म्हणजे मोफत देण्यात येणार आहेत. या नवीन मीटरचा खर्च केंद्र सरकारकडून मिळालेल्या अनुदानातून व तसेच महावितरणकडून करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.